कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे 3 ते 4 पत्रकारांना टोल पॉईंटवर अमानुष मारहाण करण्यात आली. सदर घटनेचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने निषेध करून सदर प्रकरणात नाशिक पोलिसांकडून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु टोल वसुली करणाऱ्या AS multi सर्व्हिसेसच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करून सदर कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून राज्यभरात कुठलाही ठेका दिला जाऊ नये, असे निवेदन मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने 22 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष दत्ता उमाळे, तालुका सचिव संतोष सारडा, तालुका कार्याध्यक्ष विष्णू आखरे पाटील, तालुका कोषाध्यक्ष अविनाश लाड, शहर अध्यक्ष शेख सादिक शेख कट्टू कुरेशी, सहकार्याध्यक्ष नारायण पचेरवाल, तालुका उपाध्यक्ष अयुबका इस्माईल खा पठाण, तालुका उपाध्यक्ष निलेश काळे, तालुका उपाध्यक्ष असरुद्दीन शहानजुद्दीन, तालुका सहसचिव रवींद्र सुरुसे, शहर सचिव शेख अलीम शेख इस्माईल, सदस्य दीपक देशमुख, प्रल्हाद खोडके, संतोष राऊत, पुरुषोत्तम लोखंडे, अयाज शहा, रवींद्र वानखेडे, मोहम्मद रकीब बागवान आदी उपस्थित होते.
यानंतर मेहकर संघटनेचे तालुका कार्याध्यक्ष श्री अतुल शेतकरी येत आहेत.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आमच्या पत्रकार बांधवावर काही समाजकंटकांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये आमचे 2-4 पत्रकार बांधव त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. तर पत्रकार बांधव हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि लोकशाहीवर हल्ला, याप्रमाणे पत्रकारावर हल्ला, अशा प्रकारचा हा हल्ला झालेला आहे. या हल्लेखोरावर गुन्हा तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर तात्काळ पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल करावे व त्यांना शिक्षा व्हावी, यासाठी आमच्या मेहकर तालुका पत्रकार संघाच्या वतीने तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ उमाळे यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही तहसीलदारमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं आहे आणि या निवेदनाद्वारे पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून तात्काळ कारवाई करावी अशी शासनाकडे विनंती केली आहे. धन्यवाद.
आवाज महाराष्ट्र न्यूज चॅनल संपादक. आज जे पत्रकारावर जे हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो और उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांना सुद्धा सांगितलेलं आहे का त्याच्यावर आम्ही कठोरचे कठोर कारवाई करत. बाकी आतापर्यंत त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. त्याची आमची मागणी आहे की त्यांना ताबडतोब अटक करावं आणि कारवाई करावं.
प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.